नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या शाबू खायला बघा. शाबू करायला लागली या. सगळं ठेवलंय करून धरून आता आता फक्त करायचं बाकी आहे. थोडासा उगं थोडासा एवढा एवढा शाबू करून हलवला. एवढं सगळं टाकलं म्हणजे शिजूस तरी नाही दम काढायला लागला. मग त्यांना वैसा दिला करून, प्लेटभर सकट नाही झाला. दे तेवढाच दे, दे तेवढाच दे करते ते. प्लेटवर केल्यामुळे करा आपल्याला लगेच. थोडासा उरला तर ठेवते पाहिजे. पोरांना तिसरा परा करून देईल. पोरांना आवडतो व पोरं लई हरकून गेली साबूला. दिदाला डब्याला बी आता दे जा हे शाबू कसं आहे ते जायची कोणा टाक दे अजून शाळेत. आज तिसरा सोमवार आहे बघा. मग शाबू करायला चिरून घेतलं बटाटा साल काढून, ह्यात मीठ टाकून वाफलं द्यायचं. टाकलं बटाटा का मीठ टाकते म्हणजे पाणी सुटून शिजतं. मिरचीत वाटून घेतली ना थोडं मीठ जास्त झालं का?
ह्यात जरा मीठ जास्त केलंय का?
बटाट्याला बी टाकलं मी पुन्हा शाबूला थोडा असल्यामुळे आम्हाला लागला नाही. चार फड्या त्यात बी टाकल्या बटाट्याच्या. ती वर कसं झालंय व तसं ती उपकडल्यावर बिताड इकडं
हम्म. हम्म.
मग कसला भूकंप झालता त्यांना झालं बिलं का? वाजलं इथं काय तर पडल्यावर मग वर झालं.
दहा आणणारी मगाशी आमच्याकडे भूकंप झाला बाबा.
भांडी हादारली सगळी आमची बॅकवरची, एक दोन तर खाली पडली.
पत्र तर धाड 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 केलं पत्र.
मला तर दगड टाकलं नाही वाटलं मी आणू उभा होती तर आणूला घेतली बाहेर पळाली. म्हणलं तू ह्या पत्र्यातून दगड टाकली का?
न फाटणार कसं वाजलं तू?
हम्म आटोंबाम वाजवलं मी. आटोंबाम सुद्धा कमी वाजतो.
भांडी सुद्धा धाड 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 रॅकची हल्ली.
मी काढून ठेवता ह्यात शाबू कुठ मिसळायला. अर्धा किलो शाबू रात्री भिजवला. असं ते खाऊ द्या, खाऊन पिऊन काय असेल ते असेल. हा काही जण फराळाचं करत नाही ते बघा सोमवारला, पण आमच्या आत्याने सवय लावली आम्हाला फराळ करायची. ह्यांनी रोज काय श्रावणीला करत नाही ते म्हणलं खावा घास भरात खावा म्हणलं काय ह्यांना चैन कुठं निघते, दे लगेच करून, दे लगेच करून.
फोन कोणाचा आला?
येऊ दे, येऊ दे येते.
येऊ का बघून?
मिस कॉल दिला.
कसं वाटतंय चुरचुर चुरचुर पाणी सुटले. सगळं काम आवरलंय आज. इथं कपडे बिपडे धुवून आली बघा. आणि पुन्हा नंतर फराळ म्हणलं किती गडबड आहे. तर ह्यांची गडबड उठली चांगली. शिजलं लागली तिखट मिरची तिखट आहे. बघूया किती बसते. ह्यातला पुन्हा तिखटातला घ्या व्हायचा तुम्हाला हो.
हम्म.
टाका थोडा ते पुन्हा गरम दुपारी पोरांना द्यावं म्हणलं होतं हलवून.
हम्म. राहू दे तेवढं, दुपारी परत करायचं, संध्याकाळी करायचं.
थोडं करते की आवाज. खाऊ द्या खाऊ द्या कचका बरोबर तिखट
खाऊ दे खाऊ दे म्हणून काय एवढं राय- हे करतीस का?
खाऊ द्या मला वा. तुम्हाला काय या दुखणं आहे मला गोळ्या चालू आहे त्या. खायला बाया माणसं मग खात नाही म्हणून कालवण करतो खायला लागले हो काय असं करते तर.
पोरांना मिठतला
त्यालाच नाही ते देते मग पुन्हा हलवून त्यातलं. त्यानंच झालं नाही. मिरचीच टाकून बसली. तुमच्या गडबडीमुळे असं होतंय. नाही खातेली तिखटाचा ती राहू द्या मग त्या करा येईल सकाळ बिकाळ उद्या. त्याला काय होतंय फ्रीजमध्ये ठेवते सर शाबू ते. आता हे लय झाला शाबू
घालायचा अंदाज नाही, उगा घालायचा हो म्हणून
झाला भिजून अर्धा किलो घातला होता मी.
उगा नाश करायचा.
नाच नाही करत खाऊन उडवतो. खाते ते हे तिखट. इतकी मिरची टाकली का मी तेव्हा? लगेचच माणसावर अवतार तिथं. स्वतःला खायला लागतं तेव्हा नाही, दुसऱ्याने खायसाठी जरा केलं म्हणजे.
तर आता पाटातच बरं गेली ना, थोडा शाबू दिलाय करून, त्यामुळे दुसऱ्याने करून खाऊन वाटते. दुसऱ्या भाकरी कालून काय करायचं नाही म्हणल्या पोरं येळभर खाणार चरणार.
अगं पण थोडा मापात घालायचा.
अहो पोरं येळभर चरणार. ठसका आता लागला असेल ठसका. काय म्हणजे असं करते तर मित्रांनो. आणि पुन्हा म्हणते तर टेन्शन कशाचं घेते काय, हे किरकोळ किरकोळ मला टेन्शन येत राहत असं.
हम्म किरकोळ किरकोळ.
काय केलं माणसानं त्यात आनंदी नसते तर. बायकोनं आठ तासानं केला शाबू चांगला झाला आहे ना, ते केलेल्या चूक काढली खराट झालाय आणि इथं करते तर ह्याला बोलणं देते ते. राहिला पिला दिल मी वगैरे आजीला. नाच करते काय मी आज पत्र कधी केला नाही ना, आता नाच करते का? मला असं बोलणं म्हणजे माझं मस्त घालतं. सोमवारचा आज चांगला वार आहे आणि मला टकोर मागत काय लागलं. काय झालं आता नाक दुमत कराय? दिसत नाही तुम्ही कॅमेऱ्याच्या मागाय व काय काय खोड्या करताय, सगळ्यांना दाखवलं असतं मग. त्यातनं मला येटवान लावते ताई मागं बसून.
हम्म?
अहो तुम्ही नाही बोलले तर चालतंय मला.
हम्म? हॅलो गावठी पूनम, हॅलो हॅलो हॅलो
काय होतंय?
हॅलो.